नमस्कार. आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि एकनाथ शिंदेसहित भाजपाचे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना धक्का देणारं भाजपाचं धक्कातंत्र. दिल्लीतून अखेर मुख्यमंत्री पदासाठी या नावाची निवड सर्व जातीय समीकरणं घेऊन भाजपाने केलं. हे पुढे नाव नेमकं काय झालेलं आहे ते सविस्तर बघण्याअगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राज्यात मुख्यमंत्री पदाचा गोंधळ गेले दहा दिवसापासून सुरू आहे. एकनाथ शिंदे हे आपल्या गावी जाऊन बसतात तर कधी हे दोघेच आपल्या पक्षांच्या बैठका घेतात. त्यामुळे राज्यात मुख्यमंत्री पदाचा पेच अजूनच वाढलेला दिसत असताना महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून दिल्लीतून पंकजा मुंडे यांची निवड जवळजवळ निश्चित झाल्याचं समजतं आहे. महाराष्ट्रात गेल्या एक ते दीड वर्षात मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी यांच्यात झालेला आरक्षणावरून झालेला संघर्ष, तसेच पंकजा मुंडे यांना गोपीनाथ मुंडे यांचा लाभलेला वारसा, त्यामुळे आता ओबीसी समाजाने महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये महायुतीच्याच मागे उभं राहिल्याचं या निकालावरून तरी स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्रीपद देऊन महाराष्ट्राची पहिली मुख्यमंत्री म्हणून पंकजा मुंडे यांचं नाव पुढे येत आहे. त्यातच ओबीसी समाज हा भाजपाचा डी एन एमध्येच असल्याचं फडणवीसांनी अनेक वेळा सांगितलं. त्यामुळे ओबीसी समाज आणि इतर सगळे समाज घेऊन गोपीनाथ मुंडे जसे राजकारणात यशस्वी झाले, तसंच मराठा समाज, धनगर समाज आणि सर्वच ओबीसी समाज हा पंकजा मुंडे यांच्या मागे येईल असं भाजपाला वाटतं. त्यामुळे त्यांनी पंकजा मुंडे यांची निवड केल्याचं सूत्रांकडून समजतं. त्यामुळे दिल्लीतून आज आणि उद्या गुजरातमधून नेमलेले निरीक्षक आणि दिल्लीतील भाजपाचे नेते हे पंकजा मुंडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करतील असं भाजपा नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हा देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा मोठा झटका मानला जातो, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या चमूतील अनेक नेते मंत्रिपदासाठी सुद्धा इच्छुक होते आणि फडणवीस हे मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक होते. मात्र नेहमीप्रमाणे दिल्लीतील भाजपा नेत्यांनी धक्कातंत्र दिल्याने जसं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये नवीन चेहरे आणले, तसेच पंकजा मुंडे यांनासुद्धा महाराष्ट्राची मुख्यमंत्री करून लाडकी बहीण योजना जशी यशस्वी केली, तसंच आता पंकजा मुंडे यांनासुद्धा मुख्यमंत्री करून राज्याचा कारभार त्यांच्या हातात देण्याची भाजपाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांची इच्छा दिसत आहे. त्यामुळे भाजपातील देवेंद्र फडणवीस यांचं वाढणारं महत्त्वसुद्धा भाजपाने कमी केल्याचं यातून दिसत होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री केल्या तर लाडक्या बहीण योजना जशी यशस्वी झाली तसंच पंकजा मुंडे यांच्या हातात कारभार दिल्याने महाराष्ट्राची गती होऊ शकते का? तुम्हाला काय वाटतं? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.